काय अशी भन्नाट डिश बनवणार आहेत ना की अगदी तोंडाला पाणी सुटलं पाहिजे आणि अतिशय सोप्या पद्धतीनं आणि झटपट अशी. तर आपण हे सुकं चिकन, नंतर झणझणीत रस्सा, अळणी सूप आणि चपाती ह्याचा बेत केलेला आहे. चला तर मग बघू. नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण परत एकदा चिकनची एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आज आपण बनवणार आहेत झणझणीत असं सुक्कं चिकन करणार आहे आणि रस्सा पण बनवणार आहे आणि थोडंसं अळणी सूप पण काढणार आहे. तर त्यासाठी आपण हे अर्धा किलो चिकन घेतले, स्वच्छ पाण्याने धुवून, दोन पाण्याने धुवून लगेच पाण्यातून काढले आणि ठेवले हे. तर आता आपण पूर्ण हा चमचा, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. नंतर आपल्याला मीठ टाकायचे अर्धा चमचा आणि ह्याला आपल्याला छान हळद मिठामध्ये आपल्याला ह्याला मिक्स करून घ्यायचे. हे अशा पद्धतीनं हलवून घेऊ आपण, जेणेकरून आपल्या पूर्ण सगळ्या चिकनच्या पीसला हळद मीठ लागलं जाईल. बघा किती छान लागले, हात लावायची गरज नाही किंवा काही नाही. तर आता हे आपल्याला 15 मिनिट जरा मुरू द्यायचे, हे ठेवून देऊ आपण बाजूला. तर आपण वाटणासाठी आता हे साहित्य घेतलेलं आहे. हे आपले दोन मध्यम आकाराचे कांदे असे पातळ आपण चिरून घेतलेले आहेत हे भाजण्यासाठी. नंतर हा 1.5 इंच आल्याचा तुकड्याचे असे बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत. नंतर 1.5 गड्डी लसणाची आहे, भरपूर कोथिंबीर आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत. आणि हा जो कांदा आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतला आहे, हा आपण फोडणीसाठी वापरणार आहे. नंतर आपण घेतलेला आहे याच्यामध्ये तीळ घेतलेले आहेत, आपला 1 चमचा भरून तीळ आहे आणि नंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे आपण. आणि नंतर हे आपलं घरगुती आमच्या चॅनलचं खास काळं तिखट आहे आणि हे आपलं लाल तिखट आहे. तर आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. चला तर मग आपण सुरुवात करूया आता. तर सगळ्यात अगोदर आता आपण चिकन शिजायला टाकणार आहे. तर आपण 1.5 पळी तेल घातलेलं आहे पातेल्यामध्ये. तेल छान गरम झालं की आपण हा जो कांदा बारीक चिरून घेतला होता तो टाकून घेऊ आणि ह्याला थोडंसं आपल्याला असं पारदर्शक होईपर्यंत आपल्याला ह्याला परतून घ्यायचं आहे. लालसर करायचं नाही, कारण मग आपल्याला अळणी सूप काढायचं आहे, तर त्या सूपचा कलर चेंज होईल, त्याच्यामुळे आपल्याला जास्त ह्याला कांद्याला तळून नाही घ्यायचं, एक फक्त 2 मिनिट. तर कांदा आपला आता परतून झालेला आहे. तर आपण याच्यामध्ये चिकन टाकून घेऊ.
आणि छान ह्याला मोठ्या गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. स्लो गॅसवर कधीच परतून घ्यायचं नाही चिकन मटन, कारण ते चिटकतं, त्याच्यामुळे ना मोठ्याच गॅसवर आपल्याला परतून घ्यायचं. चांगलं 5 मिनिट परतून घेऊ आपण याला. आता आपण याच्यामध्ये दुसरं काहीच टाकणार नाही, असं शिजवून घेऊन आपल्याला याचं अळणी सूप काढायचं आहे. तर शिजवत शिजवत काढायचं आहे. खूप झालं 25 ते 30 मिनिट, जास्तीत जास्त 30 मिनिट आपलं हे चिकन शिजायला लागतो वेळ. आता चांगलं 5 मिनिट परतून झालंय. तर आपण आता गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आणि याच्यावरती आपण एक ताट ठेवायचं आणि याच्यामध्ये पाणी ठेवायचं आहे आपल्याला. चांगला ग्लास 1.5 ग्लास पाणी ठेवायचं आहे आणि पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करू. हे दुसऱ्या गॅसवर ठेवून देते. तर मसाले भाजण्यासाठी लोखंडी तव्याचा वापर केला आहे मी. तर आता हे जे आपले तीळ आहेत हे तीळ अगोदर टाकून घेऊ. तीळ आपल्याला छान परतून घ्यायचे. याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे जिरे टाकायचे असतील तर यावेळेला थोडेसे जिरे पण टाका. तिळासोबतच भाजून घ्यायचं. तीळ आणि जिरे छान भाजून झाले की आपण हे काढून घेऊ लगेच. आणि याच्यामध्येच लगेच आपण खोबऱ्याचा किस पण भाजून घेणार आहे. तर हा खोबऱ्याचा किस टाकून घेऊ. ह्याला पण तेल वगैरे काही न टाकताच आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. हे अशा पद्धतीनं आपलं छान खोबरं पण एकदम भाजून झालं आहे. हे पण आपण काढून घेऊ. नंतर त्याच तव्यामध्ये हा कांदा आपण असा चोळून, म्हणजे थोडक्यात हे असं फोडून टाकायचं आहे आपल्याला. कांदा भाजून घ्यायचा आहे, सुट्टा सुट्टा करून घ्यायचा आहे कांदा.
आणि यानंतर गॅस एकदम आपल्याला फुल करून घ्यायचा आहे, स्लो करायचा नाही, म्हणजे पटकन कांदा भाजला जाईल. आणि थोडासा भाजत आला ना की मग आपल्याला थोडंसं याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तर भाजून घेऊ आपण. इकडे आपलं हे पाणी पण गरम झालंय आणि 10 मिनिट झालेलं आहे. हे आपण पाणी या चिकनमध्ये सोडून देऊ आणि हलवून घ्यायचं आहे एकदा ह्याला, म्हणजे एकसारखे आपले चिकनचे पीस शिजले जातात, त्यामुळे हलवून घ्यायचं. नंतर परत आणखी याच्यावर ताट ठेवायचं आहे आपल्याला आणि परत अजून 1 ग्लास 1.5 ग्लास आपल्याला याच्यावर पाणी सोडायचं आहे. तर ह्या अशा पद्धतीनं आपल्याला 2-3 वेळेस पाणी टाकायचं आहे 10-10 मिनिटानंतर. असं 3 वेळेस करायचं म्हणजे आपलं चिकन छान शिजतं आणि सूप पण निघतं आणि त्याचाच आपल्याला रस्सा पण बनवायचा आहे. आता इकडं आता कांदा भाजत आला की उगी आपल्याला पोहे खायचा चमचा असतो ना, तेवढंच फक्त आपल्याला तेल टाकून द्यायचं याच्यात, म्हणजे पटकन तेलामुळे कांदा भाजला जातो. चांगला लालसर कांदा भाजून घ्यायचा आहे आपल्याला हा. तर आता कांदाही आपला छान भाजलेला आहे. आपण काय करू, आता गॅस बंद करू आणि हा कांदा पण आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ थंड होण्यासाठी. तोपर्यंत काय नाही आपल्याला हे वाटच बघायचं आहे, कारण हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक एकदम आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे याचं. तर डायरेक्ट ह्याला आता आपण फॅनखाली थंड होऊ देणार आहे. हे खोबरं आणि तीळ झालेलं आहे, जिरे वगैरे थंड, पण हा कांदा आणखी आपला थंड झालेला नाही, याला थंड होऊ देऊ आणि नंतर एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला याची. तर हे दुसऱ्यांदा पण आपण याच्यात पाणी टाकून घेऊ आणि परत आपल्याला ह्याला छान हलवून घ्यायचं आहे. आता आणखी एक पेस आपल्याला ह्याला पाणी टाकायचं आहे, म्हणजे अर्धा तास होतं, परत पाणी सोडू आपण. आता हे छान थंड झालं आहे बघा. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. सगळ्यात अगोदर आपण खोबरं आणि तीळ जिरे जे आपण भाजून घेतलेले होते ते टाकू.
नंतर याच्यामध्ये लगेच आपल्याला टाकायचं आहे आलं आणि लसूण टाकायचं आहे. नंतर लगेच हिरव्या मिरचीचे तुकडे करून टाकायचे आणि कोथिंबीर टाकायची, भरपूर टाकायची कोथिंबीर. आणि सगळ्यात शेवटी आता हे जे कांदा आहे तो टाकून घेऊ आपण. आणि अगोदर पाणी न टाकताच आपल्याला ह्याला फिरवून घ्यायचं आहे. त्या अशा पद्धतीनं आपलं एकदम छान बारीक असं वाटण झालेलं आहे. बघा, एकदम बारीक पाणी घालून आपल्याला जोपर्यंत एकदम छान पेस्ट होत नाही तोपर्यंत वाटून घ्यायचं आहे. तर आपलं 3 वेळेस छान पाणी गरम झालेलं आहे. तर आता कपड्याच्या साह्याने आपण उतरून घेऊ आणि हे आपलं मस्त असं अळणी सूप तयार झालेलं आहे. तर आपण पीस शिजलेत का नाही ते बघू ह्याचे. आणखी शिजलेले नाहीत, आणखी आपल्याला 10 मिनिट तरी शिजूच द्यावा लागणार आहे. तर हे जे आपलं पाणी आहे हे पाणी टाकून घेऊ आपण याच्यात आणि परत 10 मिनिट आपण शिजू देऊ ह्याला. आता हे शिजवते वेळेस काय करायचं, आपल्याला एवढंसं पाणी पुरेसं होणार आहे, तर आपण याच्यामध्ये चमचा ठेवून असं अर्धं थोडंसं उघडं ठेवायचं आहे आणि 10 मिनिट शिजू द्यायचे. तोपर्यंत आपण मसाल्याचं हे करून घेऊ, आपला मसाला तयार करून घेऊ. तर 10 मिनिट झाले, छान आपले आता पीस पण चांगले शिजलेले आहेत. तर आपण आता काय करू, हे आपण पाणी काढून घेऊ याचं सूप. एवढं आपण सूपसाठी ठेवणार आहे आणि एवढं रश्श्यासाठी आपण ठेवणार आहे. तर याच्यात आपण आता पीस काढून घेऊ याचे. तर हे असं आपण काढून घेतलं आहे आपण सुकं करण्यासाठी.
आणि हा रस्सा करण्यासाठी आपण दुसऱ्या एका भांड्यामध्ये आपण काढून घेतलं. त्याचा आपण रस्सा करायचा आहे. आणि हे जे आहे ते आपण असंच ताटाला लावणार आहे. लहान मुलं वगैरे असतील तर त्यांना गरम गरम छान हे प्यायला द्या. अतिशय पौष्टिक असं हे चिकनचं सूप आहे, एकदम हेल्दी, पचायला वगैरे एकदम हलकं. आता याचा आपण गॅसवर ठेवून घेऊ. इकडे त्याच तव्यामध्ये आपण ठेवलेलं आहे तेल, ठेवलं आहे गरम करायला. तर चांगलं 3 चमचे तेल टाकलेलं आहे. सुरुवातीला मी फक्त 1 चमचा टाकलं होतं. तर आता याच्यामध्ये आपण जे वाटण करून घेतलं होतं ना ते टाकून घेऊ. आणि छान फास्ट गॅसवर आपल्याला याला परतून घ्यायचं आहे, कारण हे वाटण आपण दोन्ही याला सुक्याला पण वापरणार आहे आणि रश्श्याला पण वापरणार आहे. तर 2 मिनिट परतल्यानंतर आपण याच्यामध्ये हे आपण काळं तिखट जे आहे काळा तो टाकू आणि हे लाल तिखट टाकू आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. आणखी तुम्हाला तर्री जर पाहिजे असेल तर तेलामध्येच तुम्ही लाल तिखट आणि हे आपलं काळं तिखट आहे ना ते टाकून परतून घेतल्यानंतर आणखी छान तर्री येते. तर आपण याला परतून घेऊ मस्त. आता मसाला बघा छान परतून झाला आहे आपला. आता गॅस बंद करू आणि ह्याच्यातला आपल्याला जो आपला रस्सा ठेवला होता उकळायला त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहे अर्धा, आणि याच्यामध्ये टाकून घेऊ आपण. आणि छान आता हलवून घ्यायचं याला. थोडंसं आपण याच्यामध्ये मिक्सर जे भिजवून आहे ते आपण पाणी टाकले आणि ह्याला मंद गॅसवर छान आपल्याला कढ येऊ द्यायची. आता आपण सुक्कं पण आता याच्यातच करून घेऊ, त्याच्यामुळे हा तव्यातला मसाला मी काढून घेते जरा. आता या तव्यामध्ये आपण एक छोटासा कांदा आपण कापून घेतलाय, तो टाकून घेऊ आपण.
आणि छान ह्याला 2 मिनिट आपण परतून घ्यायचं. इकडे बघा आपला रस्सा पण मस्त उकळून असं छान असं आळून येणार आहे. तर हे आपलं होईपर्यंत आपल्याला छान ह्या रस्स्याला पण शिजू द्यायचं. आणि लगेच आता कांद्याकडे वळू आपण. आता कांदा थोडासा हे झाला की आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊ थोडीशी. आणि किंचित आपल्या चॅनलचं खास या अर्धा चमचा आपण काळं तिखट टाकणार आहे. आणि छान मिक्स करून घ्यायचं याला पण. आणि नंतर आपण जो मसाला काढून ठेवला होता तो टाकून घेऊ अर्धा. छान परतून घ्यायचं. फक्त 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण आपलं पूर्ण परतलेलंच आहे. आणि नंतर आपण ह्याच्यामध्ये टाकू हे जे उकडून घेतलेलं चिकन आहे. आणि छान मिक्स करायचं. आणि हे जे बाजूचा रस्सा आहे हा थोडासा आपण ह्याच्यात टाकून देऊ, म्हणजे आपले मसाला जो आहे तो जळणार नाही. आणि परत आपल्याला मिक्स करून घ्यायचं छान. झालं आपलं मस्तपैकी सुक्कं चिकन आणि रस्सा, सोबतच गरमागरम आपलं अळणी सूप. आता वरतून आपल्याला छान आता कोथिंबीर भुरभुरायची आहे. आता तुम्हाला प्लेटिंग करून दाखवते, त्याच्या अगोदर तुम्हाला रस्सा पण दाखवते कसा मस्त झालेला आहे ते. तर हा झाला आपला रस्सा, मस्त असा दाटसर झालेला आहे. मस्त भाकरी चपाती तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, किंवा नुसतंच भातावर जरी घेतलं किंवा असंच तुम्ही वरपून नुसतं वाटीनं पिलात तरी पण चालेल. बघा किती छान एकदम कट पण आलेला आहे. आता आपण वरून टाकू अर्थातच कोथिंबीर आणि मस्त जेवायला घेऊ आपण. आता गॅस करून देते बंद.
तर रस्सा घेऊ आपण आता. मस्त एकदम गरमागरम तुम्ही भातासोबत खा किंवा असंही तुम्ही वाटीनं पिलात तरी चालेल. यानंतर आपण ठेवणार आहे सूप ठेवणार आहे. नंतर आपण याच्यामध्ये ठेवू सुक्कं चिकन, चपाती मस्तपैकी, हे पातीचे कांदे आणि लिंबाची फोड. तर हे झालं आपलं सुक्कं चिकन आणि रस्सा. आहे का नाही एकदम भन्नाट रेसिपी? तर करणार ना मग एक एक लाईक. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला माझी ही सुक्कं चिकन, झणझणीत रस्सा आणि सूप, चपाती याचे छान असे चिकन थाळीची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. Thank you.